Welcome to Rashmi's Rasoi. नेहमी तेच तेच पापलेट कोलंबी खाऊन आपल्याला कंटाळा येतो, म्हणून मुद्दामच आज मी तुम्हाला अगदी वेगळ्या पद्धतीची फिश थाली दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. आज आपण फिश थालीमध्ये आमच्या आगरी कोळी पद्धतीचं वाम मच्छीचं कालवण बनवणार आहोत. कोलंबी स्टफ करून हे बोंबील फ्राय करणार आहोत, गोळीची मच्छी तळणार आहोत. नंतर हे मिक्स खेंगट आपण घेतलं आहे, हे आपण तव्यातलं मिक्स खेंगट बनवणार आहोत. तर चला मग सर्वात आधी आपण वाम मच्छीचं कालवण करूया. मच्छी स्वच्छ धुवून घेते. हे बघा, वाम मच्छीचं म्हावरं स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता ह्याच्यासाठी एक वाटण वाटून घ्यायचं आहे. 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, एक आल्याचा तुकडा, 2 हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर. जाडसर वाटण वाटून घ्यायचं आहे, नाहीतर मग खलबत्त्यात चेचून घेतलं तरी चालेल. हे बघा, वाटण पण आपण खलबत्त्यातच आज बारीक केलं आहे. असं हे ना भरडच ठेवायचं आहे. आता लगेचच वाम मच्छीचं कालवण बनवायला सुरुवात करूया. वाम मच्छीचं कालवण बनवण्यासाठी गॅसवर आपण हे एक पातेलं ठेवलं आहे. 2 टेबलस्पून एवढं तेल घेऊया. तेल पण छान गरम झालं आहे. खलबत्त्यामध्ये हे चेचून घेतलेलं वाटण ॲड करणार आहे. मिक्सरला पण तुम्ही फिरवून घेऊ शकता, पण असं जाडसरच ठेवायचंय. आता हे वाटण तेलावर छान आपण परतून घेऊया. परतून झालं की ह्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा हळद घालणार आहोत. 2 चमचे आमचा हा घरचा आगरी कोळी मसाला आहे, तो ॲड करते. हळद आणि मसाला पण वाटणासोबतच छान असा परतून घ्यायचा आहे. आता हे वांबीची मच्छी आहे ती ॲड करते. व्यवस्थित मसाल्यात आपण ही मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाली की ह्याच्यात आपण गरजेप्रमाणे पाणी ॲड करणार आहोत. आज मी हे वांबीचं पातळच कालवण बनवणार आहे, त्यामुळे जवळपास 1.5 ग्लास एवढं पाणी मी ह्याच्यात ॲड केलं आहे. तुम्ही बघितली असेल, एकदम ताजी वांब होती. आता ह्यात चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. नंतर चमचाभर चिंच मी पाण्यात भिजत ठेवली होती ती ॲड करते. हाय फ्लेमवर ह्याला एक छानशी उकळी काढून घ्यायची आहे.
हे बघा, कालवणाला आपल्या छान उकळी आली आहे. थोडंसं मिक्स करून घेते. आता गॅसची फ्लेम आपण लो करूया आणि लो फ्लेमवर झाकण ठेवून एक 8 ते 10 मिनिटासाठी हे वांबीचं कालवण शिजवून घ्यायचंय. 7 ते 8 मिनिटं झाले, झाकण काढून बघूया. तुम्ही बघू शकता आपलं वाम मच्छीचं कालवण अगदी व्यवस्थित तयार झालं आहे. आता गॅसची फ्लेम हाय करते. हाय फ्लेमवर ह्याला एक छानशी उकळी काढून घेऊया. कालवणाला पण छान उकळी आली आहे. आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करूया. आता आपण ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड करूया. झटपट असं आपलं हे वाम माशाचं कालवण तयार झालं आहे. तव्यातलं मिक्स खेंगट बनवण्यासाठी, मिक्स खेंगट म्हणजे काय, बोंबील, कर्दी, कोलबी, टेंगली वगैरे जे मिक्स असतं ना, ते मिक्स खेंगट आम्ही तव्यातलं बनवतो. ते आपण सगळं साफ करून घेतलं आहे. नंतर त्याच्यामध्ये एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे, 2 चमचे आलं लसूण क्रश, 2 कोकमाची टापं, हिरवी मिरची 1 ते 2, 1 चमचा आपला हा घरचा आगरी कोळी मसाला, अर्धा चमचा हळद आणि चवीप्रमाणे मीठ वापरणार आहोत. हे मिक्स खेंगट आहे, हे बनवण्याची पण आमची ही कोळी पद्धत आहे. ह्या बशीमध्ये मी हे सगळं मिक्स खेंगट काढून घेते. नंतर ही 2 कोकमाची टापं, हा बारीक चिरलेला कांदा ॲड करूया. आलं लसूण क्रश 2 चमचे आहे. क्रश नसेल ना तर आलं आणि लसूण एकदम बारीक आपण ना असं चिरून घ्यायचे. हिरवी मिरची, हळद, 1 चमचा आपला हा घरचा आगरी कोळी मसाला, चवीप्रमाणे मीठ आणि थोडीशी कोथिंबीर ॲड करते. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचे आपल्याला. हे बघा, व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता लगेचच हे तव्यावर टाकूया. मिक्स खेंगट बनवण्यासाठी गॅसवर आपण हा तवा गरम करत ठेवला आहे. ह्याच्यात आपण 2 ते 3 चमचे तेल घेणार आहोत. तेल असं व्यवस्थित पसरून घ्यायचंय. तेल पण छान गरम झालं आहे. आता हे जे आपण मिक्स खेंगट तयार करून ठेवलेलं हे तेलावर सोडूया. असं पसरवून आपल्याला हे तव्यात सोडायचंय. तरी आत्ताच हे मिक्स खेंगट चालू झालंय म्हणून ह्याच्यात कर्दी वगैरे नाही, नाहीतर ना कर्दी पण असली ना, ओली कर्दी, थोडासा जवळा का आणखीन सुंदर लागतं हे मिक्स खेंगट.
थोडं थोडं करून तव्यात व्यवस्थित आपण हे पसरून घेतलं आहे. आता लगेचच याला हात लावायचा नाही, एक 5 ते 6 मिनिटासाठी तरी मीडियम फ्लेमवर आपण हे असंच होऊ द्यायचं आहे. 4 ते 5 मिनिटं झालेत. आता आपण एकेका बाजूनी हे खेंगट पलटून घेऊया. हे बघा, 4 ते 5 मिनिटातच मीडियम फ्लेमवर एका बाजूचं हे खेंगट अगदी व्यवस्थित तयार झालं आहे. त्याचा खूप न खळला व्हायला नको, म्हणजे ते तुटायला नको, म्हणून असं ना आपण एकेका बाजूनीच हे पलटून घेतोय. आता मागची बाजू पण आणखीन 3 ते 4 मिनिटासाठी मीडियम फ्लेमवर अशी शिजवून घ्यायची आहे. हे बघा, आणखीन 4 ते 5 मिनिटं झालेत. पुन्हा आपण हे खेंगट पलटून घेऊया. तुम्ही बघू शकता मागच्या बाजूनी पण अगदी व्यवस्थित हे खेंगट आपलं शिजलं गेलंय. आता तयार झालेलं हे खेंगट एका प्लेटमध्ये मी काढून घेते. गॅसची फ्लेम स्विच ऑफ केली आहे. अगदी अलगद हातानेच हे खेंगट असं आपल्याला काढून घ्यायचंय. तुम्ही बघू शकता सुंदर असं भाकरीसोबत खाण्याकरता आपलं हे मिक्स खेंगट तयार झालंय. थोडीशी कोथिंबीर ॲड करते ह्याच्यावर. आता आपण गोळ मच्छी फ्राय करणार आहोत. हे बघा, दोनच तुकड्या घेतलेल्या आणि त्याचे हे दोन दोन भाग करून घेतले. तुकडीवरनच तुम्हाला कळेल का गोळ केवढी मोठी होती ती. सर्वात आधी आपण ह्याच्यावर 1 चमचा आलं लसूण पेस्ट घेणार आहोत. अर्धा लिंब पिळून घेऊया ह्या तुकडींवर. अर्धा चमचा हळद, 1 चमचा आपला हा घरचा आगरी कोळी मसाला, चवीप्रमाणे मीठ. आता मच्छी व्यवस्थित आपल्याला मॅरिनेट करून घ्यायची आहे.
अगदी अलगद हाताने ही तुकडी हँडल करायची आहे. तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, घोळ मासा म्हटलं तर अगदी मौसूद सॉफ्ट असा असतो. हे बघा, गोळीचं मावरं व्यवस्थित आपण मॅरिनेट केलं आहे. आता लगेचच तळून घेणार आहोत. घोळ मच्छी तळण्यासाठी आपण गॅसवर हा तवा ठेवला आहे. 2 ते 3 टेबलस्पून आपण तेल घेणार आहोत. तेल असं न पसरवूनच घ्यायचं आहे. व्यवस्थित तेल तापू द्यायचं आहे. तेल पण छान तापलं गेलंय. आता एक एक करून तुकडी आपण तेलात सोडूया. हे बघा, एक एक करून चारही तुकडे आपण तेलावर सोडले आहेत. आता लो टू मीडियम फ्लेमवर एक 2 ते 3 मिनिटांसाठी एक बाजू व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. 2 ते 3 मिनिटं झाली आहेत, आपण एक बाजू तळत ठेवली होती. आता ही तुकडी पलटून घेऊया. हे बघा, अगदी व्यवस्थित ही तुकडी आपली पलटली गेली आहे. अशाच पद्धतीने उरलेल्या सर्व तुकड्या मी पलटून घेते. आम्ही आगरी कोळी लोक आहोत ना, मच्छी तळताना नॉर्मली म्हणजे घोळ असो, रावस असो, त्याला ना रवा किंवा असं तांदळाचं पीठ वगैरे लावत नाही. ओरिजिनल मच्छीची टेस्ट येण्याकरता आम्ही अशीच हळद, मीठ, मसाला, आलं लसूण पेस्ट लावूनच मच्छी तळतो. आता मागची बाजू पण आपण व्यवस्थित तळून घेणार आहोत. आणखीन 2 ते 3 मिनिटं झाले, तुकड्या आपण ह्या पलटून घेऊया. हे बघा, पलटवल्या ना का तव्याच्या साईडला करून घ्यायचे आहेत, म्हणजे जे पण एक्स्ट्राचं तेल आहे ना ते बरोबर मधोमध येईल आणि तुकड्या खाताना अजिबात तेलकट वाटणार नाही. आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते आणि ह्या तुकड्या एका प्लेटमध्ये काढून घेते. जेव्हा सर्व तेल ना मधोमध येईल तेव्हा. आता हे प्रॉन्सनी स्टफ केलेले आपण बोंबील बनवणार आहोत. हे बघा, बोंबील मी साफ करून असे मधना चिरून घेतले आहेत. मधला काटा पण काढून घेतला आहे दोन्ही बोंबलांचा. आणि माझ्याकडे हे मोठेच थोडे प्रॉन्स होते, त्यामुळे ना हे मी अगदी बारीक असे कट करून घेते आणि ह्याची स्टफिंग बनवूया. बोंबलामध्ये प्रॉन्सची स्टफिंग बनवण्याकरता गॅसवर आपण हा पॅन ठेवला आहे. 1 टेबलस्पून एवढंच तेल घ्यायचंय. तेलामध्ये एक अगदी छोट्या साईजचा कांदा आहे, बारीक चिरून घेतलाय, तो ऍड करूया. 1 चमचा आलं लसूण क्रश, कांदा आणि आलं लसूण क्रश आपल्याला अगदी लो फ्लेमवर शिजवून घ्यायचं आहे, कारण का आपण ह्याच्यातनं खूप तेलाचा वापर करणार नाही. स्टफिंग एकदम कमी तेलावर तयार करायची आहे. हे बघा, कांदा पण छान मऊ होत आला आहे. आता अगदी पाव चमच्यापेक्षा पण कमी आपण हळद घालणार आहोत. पाव चमचा आपला हा घरचा आगरी कोळी मसाला. आतली स्टफिंग आहे ना, खूप अशी स्पायसी वगैरे करायची नाही, थोडी हलकी फुलकीच ठेवायची, म्हणजे ती स्टफिंग खायला सुंदर लागते. हळद आणि मसाला व्यवस्थित आपल्याला कांद्यात परतून घ्यायचंय. परतून झालं की मगाशी हे जे आपण कोलब्या बघितलेल्या त्या अगदी बारीक अशा मी चिरून घेतल्या आहेत, त्या ॲड करूया. व्यवस्थित त्या मसाल्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. कोलब्या शिजायला काय जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे एक 4 ते 5 मिनिटासाठी लो टू मीडियम फ्लेमवर ह्या कोलब्या आपण ह्या मसाल्यामध्ये शिजवून घेऊया. आणि लक्षात ठेवा, मीठ कधीच अगोदर घालायचं नाही. जर कोलबीमध्ये तुम्ही आता मीठ घातलं तर ह्या कोलब्या पाणी सोडेल. आता ह्या कोलब्या आपण व्यवस्थित शिजवून घेऊया. 3 ते 4 मिनिटं झालेत, ह्या कोलब्या आपण कांद्यामध्ये छान लो फ्लेमवर शिजवून घेतल्या आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. गॅसची फ्लेम मी हाय ठेवली आहे आता मीठ ॲड केल्यावर, कारण का आपल्याला ह्या कोलब्यांना थोड्या ड्रायच व्हायला हव्या तर व्यवस्थित बोंबलामध्ये स्टफ होतात. आता चमचाभर ह्याच्यामध्ये आपण लिंबाचा रस घालणार आहोत. हाय फ्लेमवर व्यवस्थित ह्याला आपण सॉटे करून घेऊया आणि अगदी मिनिटभरासाठी आपण ह्याला वाफ काढून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मी मीडियमवर ठेवते. मिनिटभर झाला आहे, प्रॉन्सची स्टफिंग आपली ही तयार झाली आहे. थोडीशी कोथिंबीर ॲड करूया आणि आता ही स्टफिंग आपण थोडी गार करून घेऊया, नंतरच बोंबलामध्ये भरून घेणार आहोत. प्रॉन्सची स्टफिंग आपली गार होईपर्यंत आपण हे बोंबील मॅरिनेट करून घेऊया. 1 चमचा आपण ह्याच्यावर आलं लसूण पेस्ट ॲड करणार आहोत. चवीप्रमाणे मीठ ॲड करूया, थोडीशी हळद, घरचा हा आगरी कोळी मसाला, थोडासा लिंब आपण स्क्वीज करून घेणार आहोत. आता व्यवस्थित बोंबलाला आपण हळद मसाला लावून घेऊया.
बोंबलाला व्यवस्थित आपण मॅरिनेट करून घेतले आहे. आता ह्या फळीवर काढून घेते. हे बघा, असा हा ना बोंबील पसरवून घ्यायचा आहे. प्रॉन्सची स्टफिंग आहे ती ह्याच्यात व्यवस्थित भरून घ्यायची. आणि लक्षात ठेवा, खूप जास्त ना एकदम ओव्हर पण आपण भरायची नाही आहे, नाहीतर मग ते तळायला एवढे व्यवस्थित जमत नाही. एकदम फ्लॅट अशी पसरवून घ्यायची आहे, म्हणजे ना ते बोंबील ना स्टफ करून तळले ना का खाताना सर्व साईडनी आपल्याला ती प्रॉन्सची स्टफिंग दाताखाली येते. हे बघा, अशी ही भरून घेतली आहे. आता आपण हे बोंबील आहेत ना फोल्ड करून घेऊया. असा हा ना रोल करून घ्यायचा आहे आपल्याला. रोल करून झाला की आपण इथे टूथपिक लावणार आहोत. हे बघा, अशाच पद्धतीने दुसरा बोंबील देखील मी व्यवस्थित असा स्टफ करून रोल करून घेते. दोन्ही बोंबील व्यवस्थित रोल करून झाले आहेत. आता ह्याच्यावर ना आपण थोडंसं एग व्हाईट घ्यायचं आहे. आता ह्या एग व्हाईटमध्ये त्याला ना असं कोट करून घ्यायचं, म्हणजे डीप करून घ्यायचं आहे. अंड लावून घेतलं का हे बघा, अर्धा रवा आणि अर्धा तांदळाचं पीठ असं घेतलं आहे. तुम्हाला हवं असेल ना तर ह्या रव्यामध्ये तुम्ही थोडं लाल तिखट पण घालू शकता, पण मी प्लेनच ठेवणार आहे. हे मिक्स करून झालंय. आता आपण एक हा बोंबलाचा रोल घेऊया. आता हा एक बोंबलाचा रोल घेते आणि व्यवस्थित ह्याला ना रवा आणि तांदळाच्या पिठाने कोट करून घेते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही फक्त रवा किंवा फक्त तांदळाचं पीठ देखील वापरू शकता. दोन्ही बोंबलाचे रोल मी आता असेच तिन्ही साईडनी कोट करून घेते. बोंबलाचे स्टफ रोल तर आपण व्यवस्थित तयार करून घेतले आहेत. आता लगेचच फ्राय करायला घेऊया. त्यासाठी आपण गॅसवर हा पॅन ठेवला आहे गरम करत. ह्याच्यामध्ये आपण 2 टेबलस्पून सुरुवातीला तेल घेणार आहोत. गरज लागली तरच आपण जास्त तेलाचा वापर करायचा आहे, म्हणून मुद्दामच मी छोटा पॅन घेतलाय, म्हणजे कमी तेल लागेल. आता आपण हे बोंबलाचे रोल तेलावर सोडूया.
गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवते. लक्षात ठेवा, अगदी लो फ्लेमवर तळायचे नाहीत, मीडियम फ्लेमवरच तळायचे आहेत हे. 1 ते 1.5 मिनिटासाठी हे असेच ठेवूया आपण. 2 ते 3 मिनिटं झालेत, आता आपण हे बोंबील पलटून घेऊया. हे बघा, अंड लावल्यामुळे ना अगदी व्यवस्थित ही कोटिंग बसते आणि दिसायला पण खूप सुंदर दिसतात. आता मागची बाजू पण आपण मीडियम फ्लेमवर आणखीन एक 1.5 ते 2 मिनिटासाठी तळून घेऊया. तेल पण आहे तसंच, त्यामुळे एक्स्ट्राचं तेल घालायची गरज नाही. आणखीन 2 ते 3 मिनिटं झालेत, पुन्हा आपण हे बोंबील पलटून घेऊया. हे बघा, मागच्या साईडनी पण अगदी व्यवस्थित हे बोंबील आपले तळून झाले आहेत. थोडी स्टफिंग वगैरे कोलबीची बाहेर पडली नाही. आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते. तुम्ही बघू शकता फिश थालीसाठी आपलं वाम मच्छीचं कालवण, नंतर मिक्स तव्यातलं खेंगट, घोळ मच्छी फ्राय आणि स्टफ बोंबील तयार आहेत. आता लगेचच ताट वाढायला घेऊया. फिश थालीमध्ये सर्वात आधी आपण वांबीचं कालवण सर्व करून घेतोय. तुम्ही बघितलं असेल, अगदी आपल्या घरचाच आगरी कोळी मसाला वापरून आपण हे झटपट असं वांबीचं कालवण तयार केलं आहे. आणि ही पिवळी वांब होती, खायला पण खूप सुंदर लागते. नंतर हे मिक्स खेंगट आपण सर्व करणार आहोत. हे मिक्स खेंगट तर भाकरीसोबत खूपच सुंदर लागते. पावसाळ्यामध्ये जर तुम्हाला बाजारात हे मिक्स खेंगट मिळालं तर नक्की एकदा तरी आणा आणि माझ्या पद्धतीने करा आणि मला कमेंट करून पण सांगा की तुम्ही बनवलेलं हे मिक्स खेंगट कसं झालं आहे ते. नंतर हे स्टफ केलेलं बोंबील, आगळं वेगळं असं हे आमच्या कोळी पद्धतीचं स्टफ बोंबील पण तुम्हाला नक्की आवडेल. तुम्हाला पण मी बनवलेली ही फिश थालीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण एकदा तरी माझ्या पद्धतीने ही फिश थाली घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही फिश थाली कशी झाली आहे ती. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या फिश थालीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.